AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
पानिपतच्या वीर योद्ध्यांना मानवंदना समर्पित. मकर संक्रांतीला म्हणजेच 14 जानेवारी 1761 रोजी महाराष्ट्रातून 2000 किलोमीटर प्रवास करून पानिपत लढ्यात हाडे कापवणाऱ्या थंडीत उपाशी पोटी शेवटच्या श्वासापर्यंत देव, देश, धर्मासाठी पानिपतावर मराठा योद्धा हरले नाहीत, तर मोठ्या शौर्याने लढले. हा दाबला गेलेला शौर्याचा इतिहास नवीन पिढीला समजावा या उद्देशाने मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी हरियाणा राज्यातील पानिपत या वीरभूमीत पानिपत शौर्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असताना भूमिपुत्र धर्माभिमानी संघटना महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला व सर्व वीर योद्ध्यांना नतमस्तक होऊन मानवंदना समर्पित केली. शौर्य गीत आणि महाराष्ट्र गीत बोलून मानवंदना देण्यात आली. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, कल्याण, ठाणे.
मित्रांनो, आज आपण पानिपत येथे मराठा शौर्य दिन भगवे वादळ इथे पानिपतमध्ये ज्या मराठ्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपली संस्कृती वाचवली, आपला देश वाचवला, त्या मराठ्यांच्या शौर्याला वंदन करण्यासाठी आज इथे आपण पानिपत येथे आलेलो आहोत. आज या पानिपत येथील शौर्य दिनानिमित्त आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी इथे आले होते आणि त्यांना आपण एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन म्हणजे की आपला जो श्री मलंगगड आहे तो काही प्रमाणात यवनांच्या ताब्यात आहे आणि ती मलंगगडाला लवकरात लवकर मुक्ती द्यावी. तिथे संपूर्ण पूर्णपणे हिंदूंचं श्री मलंगगड आहे असं निवेदन आपण त्यांना दिलेलं आहे आणि ते अधिकृत त्यांनी शासकीय घोषणा लवकरात लवकर करावी या दृष्टिकोनातून आपण मुख्यमंत्री फडणवीसांना आपलं पत्र दिलेलं आहे. धर्म अभिमानी संघटनेचे सर्व पदाधिकारी इथे येऊन त्यांनी इथे पानिपतमध्ये शहीद झालेल्या सर्व मराठी शूरवीरांना नमन केलेलं आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील आपल्या ज्या काही ठळक मागण्या आहेत त्या ठळक मागण्यांचं निवेदन देखील दिलेलं आहे. इथे आलेल्या सर्व मराठी बांधवांचे हार्दिक आभार. पुन्हा एकदा समस्त मराठी बांधवांना या शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.